भाजपनं मंत्री चंद्रकांत पाटील यांना कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केल्यामुळे चंद्रकांत पाटील हे फारसे खुश नसल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या वक्तव्यावरूनही हे स्पष्ट होत आहे. पक्षातर्फे आयोजित एका कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी ते अकोल्यात आले असता त्यांनी उमेदवारीबाबत स्पष्टीकरण देताना आपण रिकाम्या पाकिटासारखे आहोत, यामुळे पक्षाकडून जे काही निर्देश दिले जातील ते करावेच लागतात असं म्हटलं. तर आईचं वय जास्त आहे, यामुळे आता कुटुंबाला दुसरीकडे शिफ्ट करता येणार नाही असं सांगत पक्षाची तुलना कुटुंबासोबत केली.
नाही, मुळात असा विषयच नाहीये. पण तुमचं तुम माझं वाक्य तुम्ही पाठ केल्याबद्दल धन्यवाद. त्यामुळे मी नेहमी जसं म्हणतो की मी कोरं पाकीट आहे, त्यावर पत्ता हा संघटनेने लिहायचा असतो. त्यामुळे कोल्हापूरहून दोनदा आमदार होऊन सुद्धा पक्ष नेतृत्वाने गेल्या वेळेला सांगितलं की पुण्यात जाऊन लढ, मी पुण्यात जाऊन लढलो. या वयात माझं फॅमिली लाईफ हे डिस्टर्ब होणार होतं, कारण माझ्या घरी माझी आई आणि तिची आई अशा दोन दोन म्हाताऱ्या होत्या. म्हाताऱ्या म्हणजे आमच्या अं, वयाने मोठ्या, माझ्या आईचं वय तर गेली तेव्हा ब्याऐंशी होतं. पण तरीही या वयामध्ये आता कुटुंब शिफ्ट करता येणार नाही, तर एकट्याने जाऊन राहून वारंवार प्रासंगिक घरी प्रवास करून मी केंद्राची पक्षाची सूचना मान्य करून मुंबई, अ, पुणे लढलोय आणि जिंकलोय.
संजय राऊत यांच्या भारतरत्न विधानावरही चंद्रकांत पाटील यांनी व्यंगात्मक टीका केली असून भारतरत्न देण्याची कार्यप्रणाली आहे, या अंतर्गत भारतरत्न देण्याची घोषणा केली जाते असंही त्यांनी सांगितलं. याशिवाय त्यांनी आमदार बच्चू कडू यांचाही समाचार घेत भाजपची शिस्त आणि पक्षाचे आदेश पाळण्याची सवय नसल्याचं सांगितलं.
शेवटी जिवंत माणसांच्या एका संघटनेत सुद्धा काही ना काही म्हणणं असेल. तिथे तर अनेक संघटना, त्यांची अनेकांची त्यांची त्यांची पार्श्वभूमी, त्यांची त्यांची कार्यपद्धती. आता जर भारतीय जनता पार्टीमध्ये ते लहानाचे मोठे झाले तर आम्हाला सवय झाली की नेता जे सांगेल ते ऐकायचं. आणि मग माझं एक प्रसिद्ध वाक्य आहे, नेत्याची इच्छा ती तर आज्ञा, नेत्याची आज्ञा नाही करायची, इच्छा करते. त्याची जरा सवय नसेल, सवय नसल्यामुळे त्यांचं काही म्हणणं असेल, पण ते म्हणणं बसून सॉर्ट आउट करण्याचं कसब हे माननीय देवेंद्रजींकडे आहे आणि त्या त्या सगळ्यांना बरोबर समजावतील, सामावून घेतील आणि सगळे मिळून निवडणुकांना आम्ही सामोरं जाऊ.